हॅलो, मी निर्मला मुकेश भालेराव, जालना येथेच राहते. मला माझ्या लग्नाला दहा वर्ष झाले होते. मी सुरुवातीला औरंगाबाद तिथे दवाखाना केला. दोन वेळेस माझं I V F झालं, पण त्याच्यात काही सक्सेस झालेले नाही. मॅडमनं खूप ट्रीटमेंट केली, असं टी बीचे पण सांगितलं होतं, पण एका एकदा मला इथे हळदी कुंकाला बोलवण्यात आलं, त्यामुळे माझी ओळख झाली आणि मी म्हणजे ट्रीटमेंट चालू केली. तर मी आता नवव्या महिन्यापर्यंत पोचलेले आहे, सक्सेसफुल झालं. माझ्यासाठी मॅडम आणि सर देवाच्या रूपानं झालेले आहे. म्हणजे त्यांनी एवढे प्रयत्न केलं, माझे एवढे क्रिटिकल असताना पण मला वाटत नव्हतं, पण आतापर्यंत सगळं सक्सेसफुल झालं. त्यामुळे मी मॅडमचे खूप खूप आभारी आहे. त्यांनी तेच सांगितलं होतं, गर्भ चिट चिटकत नाही आहे गर्भपिशवीला, त्याच्यामुळं गर्भ रा धारणा होण्याचे थोडेसे चान्सेस कमी आहेत.
पिशवीचा स्तर पातळ आहे आणि
हां, पुस पिशवीचं स्तर पातळ आहे.
गर्भपिशवीचं असं बाकी टी बी आणि बाकी असं वाटत आहे, चिपकलेलं वाटते.
हां, हो हो, नववा महिना चालू आहे, जुळी प्रेग्नन्सी आहे.
जुळे प्रेग्नन्सी आहे. कशी वाटली ट्रीटमेंट तुला जालन्यामध्ये?
खूप छान वाटली ट्रीटमेंट. म्हणजे मी बरेच हॉस्पिटल बघितले, खूप औषधं मेडिसिन खाल्ले, पण मॅडमकडं सरांनी मार्गदर्शन व्यवस्थित केलं, ट्रीटमेंट व्यवस्थित केली, तो प तेवढ्या त्यांचं यशाचं फळ मला मिळालं. नऊ महिन्यापर्यंत मी पोचले. तसंच बाळ पण सुखरूप होईल हीच माझी इच्छा आहे. <laughs>